नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, कापूस पिकावर आपली पहिली फवारणी आज सुरू होते आणि थंबनेल पाहून तुमच्या लक्षात आलं असेल की आपली ही पहिली फवारणी आहे आणि विशेष म्हणजे कोणतंही कीटकनाशक आपण वापरणार नाही आहे. थोड्याफार प्रमाणात उगच कुठेतरी मावा थोड्याफार प्रमाणात दिसतोय. लागवड जी आहे, लागवड आपली साधारण वीस ते बावीस जून या दिवशी झालेली आहे. वाढ तुमच्यासमोर आहे. काही ठिकाणी पातीसुद्धा लागायला सुरुवात झाली. म्हणजे एक सगळ्याच ठिकाणी नाही आहे, परंतु एक दोन ठिकाणी मी पाहिलं आहे आणि खूप बरं वाटलं मित्रांनो, कारण आपली लागवड लेट होऊनसुद्धा कमी दिवसामध्ये पाते दिसत आहेत. म्हणजे वातावरण चांगलं आहे असं म्हणा, किंवा जी आपण पूर्वी मशागत केली आहे, फक्त गवत सोडलं तर आतमध्ये या बीडच्या आतमध्ये जी आपण मशागत केली आहे, जे डोस आपण दिलेत त्याच्यामुळे का होईना पण चांगला रिस्पॉन्स आपल्याला कापूस पिकाने दिला आहे. आता आपल्याला खत व्यवस्थापन करायचं आहे, परंतु पहिली फवारणी जी आहे तर ही पहिली फवारणी आपण आज करतोय ती फक्त आणि फक्त ताक अंडी आणि त्याच्यामध्ये मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट घेतलं आपण महाफीड कंपनीचं. पण विषय हा नाही आहे, तर बऱ्याच शेतकऱ्यांना काय होतं की ताक अंडी वापरताना बरेच प्रश्न मनामध्ये असतात. त्यातला एक प्रश्न मला व्हॉट्सअपला विचारला गेला आणि तो प्रश्न खरोखर मांडण्याजोगा आहे. आता सरळ सांगायचं म्हटलं तर ताक अंडी या विषयावर भरपूर प्रमाणामध्ये व्हिडिओ आहेत, परंतु ज्या पद्धतीने आपण रिसर्च करून जे काही प्रॅक्टिकल व्हिडिओ मी तुमच्यासमोर मांडले आहेत तर त्या मला असं वाटतं की तुमच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देणं हे माझं कर्तव्य आहे. आता एका शेतकऱ्यांनी विचारलं आहे की आपण ज्यावेळेस ताक अंडी फवारणी करतो तर दुसऱ्या फवारणीपर्यंत ती धुवून जातं असं मी ऐकलं आहे, हे खरं आहे का? मुळात कोणी सांगितलं हे मला माहिती नाही त्यांना, पण पहा किती मेंटल गोष्ट आहे, म्हणजे मेंटलच व्यक्ती म्हणावं लागेल की ज्यांनी सांगितलं की ताक अंडी पहिलं वापरल्यानंतर पंधरा दिवसानंतर आपण दुसरा स्प्रे घेतो त्यावेळेस पहिला स्प्रे निकामी होऊन जातो. पूर्णपणे म्हणजे कोणतंही लॉजिक याच्यामध्ये नाही आहे. जर तो एखादा ॲग्रिकॉस असेल तर मग त्याच्यासारखा मूर्ख माणूस मला नाही वाटत दुसरं कोणी असेल. याचं कारण असं की तुम्ही कोणतंही खत घ्या, खत ज्याला आपण म्हणतो ज्याच्यामध्ये न्यूट्रिशन व्हॅल्यू असतात, हे खत हे खत आपण ज्यावेळेस स्प्रे करतो तर लक्षात घ्या, स्प्रे केल्यानंतर पानावर पडणारे जे काही द्रव आहे म्हणजे लिक्विड आहे, तर हे लिक्विड तीन तासापासून दोन दिवसामध्ये किंवा तीन दिवसामध्ये सगळेची सगळं पीक शोषून घेतं. आणि म्हणून आपल्याला काय होतं की ज्या ज्या वेळेस आपण वॉटर सोल्युबल हे स्प्रेमधून देतो किंवा मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट स्प्रेमधून देतो तर आपल्याला दोन किंवा तीन दिवसामध्ये त्याचा रिझल्ट पाहायला मिळतो. ताक अंडी जरी तुम्ही मारलं तरी तुम्हाला पांढरी माशी असेल तर काही सेकंदात तुम्हाला रिझल्ट पाहायला मिळतो. लष्करी अळीसाठी जर तुम्ही वापरलं, जो पतंग अंडी घालत असतो तो पतंग जर तुम्ही उडताना पाहिलं तर तुम्हाला अगदी काही सेकंदामध्ये उडून गेलेला पाहायला मिळतो. स्प्रे मारल्यानंतर सुद्धा तुम्हाला ताक अंडीचा तीन चार दिवसामध्ये लगेच रिझल्ट पाहायला मिळतो. म्हणजे काय, तर आपण स्प्रे दिल्यानंतर काही तासापासून आपला रिझल्ट हा सुरू होतो. जर वातावरण साफ असेल, पाऊस पडणारा नसेल तर ते उडून वगैरे काही जात नाही, ते वायाला काही जात नाही. हे जे कोणी सांगितलं असेल, मला असं वाटतं की त्या माणसाने बोगसगिरी, भंपगिरी सांगूच नाही आणि शेतकऱ्यांना अशा पद्धतीनं सांगू पण नाही. जर आपल्याला नॉलेज नाही आहे तर आपण ते मान्य करावे की आपल्याला नॉलेज नाही आहे, परंतु अशा पद्धतीनं सांगणं हे चुकीचं आहे. कारण कोणतंही तुम्ही केमिकल घ्या, कोणतंही ऑर्गॅनिक घ्या किंवा कोणतंही नैसर्गिक घ्या, सगळ्यांचा कालावधी पानावर टाकल्यानंतर एकच असतो. कारण पानाची जे फोटोसिंथेसिस किंवा क्लोरोफिल आपण ज्याला म्हणतो, एकदा त्याचं प्रकाश संश्लेषण क्रिया सुरू झाली की ॲटोमॅटिकली जे द्रव रूपात जे ख स्प्रे आपण केलेले असतात ते पिकामधून झायलम फ्लोएमद्वारे शोषले जातात आणि पूर्ण मुळापर्यंत ते जातात. परिणामी त्याचा रिझल्ट आपल्याला लगेच दिसतो. हे असं काही नाही, हे मंत्र मारल्यासारखं फक्त काय की अंधश्रद्धा निर्मूलन समिती मला राबवायला लागते का काय, आता असे प्रश्न निर्माण माझ्या मनात व्हायला लागलेत. म्हणजे पूर्णपणे चुकीची माहिती आहे. शक्यतो चांगला अभ्यास करत चला. आज मित्रांनो सगळ्यांच्या मोब हातामध्ये मोबाईल आहे, हातामध्ये चॅट जी पी टी आहे. चॅट जी पी टीला तुम्ही हे प्रश्न विचारू शकता. चॅट जी पी टीसुद्धा तुम्हाला, मी चॅट जी पी टीवर सुद्धा बरंच काही मांडून ठेवलेलं आहे, त्यामुळं तुम्हाला जर काही प्रश्न असेल तर चॅट जी पी टीसुद्धा तुम्हाला सांगू शकेल. त्यामुळे तुम्हाला जर काही प्रश्न आला ताकंडीविषयी तरी चॅट जी पी टीला विचारा, चॅट जी पी टीसुद्धा तुम्हाला माहिती देईल. धन्यवाद.